आत्ता कुठे जाऊन त्यावर सक्ती केली आणि काम चालू आहे. आओ जाओ घर तुम्हारा. बंगालमधून, बांगलादेशमधून मोठ्या प्रमाणात या तिकडं तिकडं लोक जातात येतात. परिणाम असा होतो का या देशामध्ये दहा कोटी लोक बाहेरचे आले. कॅनडाची संख्या, जनसंख्या दोन कोटी आहे. म्हणजे भारतामध्ये किती कॅनडा राहतात? पाच. गुजरातपेक्षा जास्त जनसंख्या घुसखोरांची आहे. आणि तुम्ही व्यावसायिक लोक आहात, तालुक्याच्या ठिकाणी आहात, विदर्भातलं संपन्न तालुका आहे, तुम्हाला व्यावसायिक भाषा पण समजत असाल का काही गोष्टी लायबिलिटीज असतात आणि काही असेट्स असतात. भारतीय माणूस उद्योग करीत नसल, निष्क्रिय असल तरी तो असेट आहे आणि घुसखोर ही लायबिलिटी आहे. आज आपल्या देशाच्या एकूण बजेटचा मोठा हिस्सा हा घुसखोरांवर खर्च होतो. त्यामुळं फक्त पैसाच जातो असं नाहीये, पैसा तर जातोच. जर दहा कोटी घुसखोरांना भारताच्या बाहेर काढलं तर जो चौऱ्याऐंशी रुपयाचा डॉलर आहे ना आज, तो बासष्ट रुपयाला येईल.